करणाऱ्या शेतकऱ्याला तुमची वज्रमूट दिसेल आणि आत्महत्या करता करता तो थांबला तरी ते पुन्हा आपल्या पत्र येणार आहे म्हणून आंदोलनात काही गोष्टी नाही भेटल्या तर काही गोष्टी फार मोठ्या उभ्या राहत तर तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे एकदा ही वज्रमूट उभी झाली का आता याच्यातून एक चांगलं भविष्य शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं निश्चितच उभं राहील ह्या सुद्धा त्याच्यातून अपेक्षा मीडियाने सुद्धा फार चांगला आम्हाला प्रतिसाद दिला खूप व्यवस्थित त्यांनी भारतभर महाराष्ट्रभर हे आंदोलन पोहोचवलं लोकांच्या मनापासून दिलं आता वरचा देव पावला खालचा देव त्यांनी चालवला हे आपल्याला प्रयत्न ता होऊ शकत काल कोर्टाचा आदेश आला आणि पावसानं आपली हल्ली लावली नेमकं दोन तीन दिवस निसर्ग म्हणा किंवा परमेशले म्हणून आपण सगळ्यांनी एकदा पुन्हा सरकार आभार मानण्यामध्ये धन्यवाद दिला पाहिजे आंदोलनाची सुरुवात करत असताना जसं आम्ही सगळे शेतकरी नेत्यांना एकत्रित आमंत्रित करून आपण याची एक मूल बांधण्याचा प्रयत्न केला प्रामाणिकपणे कारण नेते एकत्र झाले का शेतकरी एकत्र व्हायला सुरुवात होत आणि म्हणून ते नेते सगळे एकत्रित झाले त्याची मूड बांधली आणि कमी काळामध्ये या आंदोलनाची मोठी तयारी आपण केली तीनशे दोनशे सभा आपल्या झाल्या सात दिवसाचं अन्नत्याग झालं पुन्हा पदयात्रा झाली टेमा आंदोलन झालंय रक्तदान आंदोलन झालं आणि आता या टप्प्यामध्ये आपण पोचलो आहे आपण ओबीसी नेत्यांना पण पत्र दिलं होतं सगळ्यांना प्रकाशजी आंबेडकरांना पण हे पत्र दिलं होतं राजकीय पक्षांना पण आपण सगळ्यांना पत्र दिलं होतं त्यापैकी काँग्रेसनं आपल्याला का जाहीर पाठिंबा केला काही काँग्रेसचे मंडळी कार्यकर्ते पण हजर होते त्यांचाही आभार मानला पाहिजे दुसरं राष्ट्रवादी शरद पवारचे गट ते पण पाठिंबा दिला ते स्वतः मला वाटते अमरजी काळे अनिलजी देशमुख हजर होते आणि नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या टिकून जरी अधिकृत पाठिंबा नाही आला तरी उमेश पाटील खासदार साहेब ते सुद्धा आंदोलनात मला वाटतं हजर होते आणि मग अशा सगळ्यांना देत असताना आपण जरांगे साहेब जेव्हा आले तेव्हा मागच्या अनुनातसुद्धा ते आले होते आणि त्यांचं एक वाक्य फार महत्वाचं आहे का मी ओबीसी म्हणून नाही तर एक मराठा म्हणून नाही तर मी इथे शेतकरी म्हणून आलेलो आहो हा मोठे प्रश्न तर ही फार मोठी गोष्ट आहे आणि मला आत्ता एका पत्रकारानं फोन केला आता विचारलं का तुम्ही आता तुमच्या आंदोलनाला वेगळी भी दिशा भेटणार का म्हणजे बिलकुल भेटणार नाही एखाद्या मोठ्या माणसाचा कार्यक्रम असला तर मग सगळेच विरोधक विरोधक तिथं साथेकांनी जात एरवीत जातं लग्नात जात मरणात जात मग तिथं अडचणी येत नाही सर्व पक्षाने या तर शेतकरी म्हणून सर्वजणांनी एकत्र या काय पाहिजे ते मोठे पण पाहिजे तसं माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्या असताना सुद्धा कमी अनुभव असताना सुद्धा सगळे शेतकरी नेते एकत्र आले का नाही आले ते त्यांचं मोठेपण हे श्रेय आमचं नाही तर थे ते सगळे नेते एकत्र आले म्हणून ते शक्य झाले म्हणून लक्षात घ्या का हा मोठेपणा स्वीकारासाठी सुद्धा या अर्थानं आम्ही पाहतोय कधी कधी कमीपणातून मोठेपण सिद्ध होत असतं आणि ते खरं तर धरांगी पाटील साहेबांनी ते दाखवलं आहे आमच्या नेत्यांनी पण अजितदादा नवले असत राजूजी शेट्टी असतात वामनराव चटप असते तुमचे विजय जाऊंधिया असतील तुमचे प्रकाशजी गोरे असतील उत्तर तर आम्ही बरोबरच आहे आम्ही या नेत्यांचे कार्यकर्ते म्हणूनच राहिलो आहे त्याच्यामुळे या मोठ्या नेत्यांच्यासाठी एकदा आपण काग्या बदलला पाहिजे कारण निर्मणी जर या मोठबांधणीमध्ये हे एकत्र आले नसते तर हे शेतकरी नेते एकत्र दिसले नसते या आंदोलनाचं सगळ्यात मोठं यश आहे एका आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला तुमची वज्रमूट दिसते आणि आत्महत्या करता करता तो थांबला तरी ते पुण्य आपल्या पत्र येणार आहे म्हणून आंदोलनात काही गोष्टी नाही भेटल्या तरी काही गोष्टी फार मोठ्या उभ्या राहत असतात हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे एकदा ही वज्रमट उभी झाली का आता याच्यातून एक चांगलं भविष्य शेतकऱ्याच्या आंदोलनाचं निश्चितच उभं राहील ह्या सुद्धा त्याच्यातून अपेक्षा मीडियाने सुद्धा फार चांगला आम्हाला प्रतिसाद दिला खूप व्यवस्थित त्यांनी भारतभर महाराष्ट्रभर हे आंदोलन पोहोचवलं लोकांच्या मनापर्यंत आता वरचा देव पावला खालचा देव पावले चालवला हे आपल्याला प्रयत्न होऊ शकत कधी कधी आंदोलनात आपण जिंकतो तर हा कधी कधी हरतही असतो आपण शरद जोशीचं एक वाक्य फार महत्वाचं कधी एखादा निर्णय झाला तर त्याचे दहा विरोधी तयार होणार असतो आणि चांगलाही निर्णय कधी कधी आपल्याला विरोधात वाटत असतो असं बऱ्याच आंदोलकाच्या बाबतीत नेहमीच होताना आपण पाहिजे पण आंदोलन करतोय हे फार महत्वाचं असतं निर्णय कमी जास्त होतातच कोणाच्या आयुष्यात छत्रपतीच्या काळात एखादा निर्णय चुकतोय जसं आपण गाडी चालवताना इकडे जाव का तिकडे जा चुकलं का अपघात होता पण त्याची आपण नेहमी आपण पाहिजे का त्याची खबरदारी आपण घेणं गरजेचं असतं होऊ शकतो काही एखादा निर्णय सगळ्याच कार्यकर्त्यांनी पडत असं नाही होत आता ते ते त्याच्या दिमागातून आलेला विचार असतो त्याला असं वाटतं का नाही असं केलं तर हे बरं झालं असतं तसं केलं असतं बरं झालं असतं तर याला ते फार महत्वाचं असतं आपली प्रामाणिकता त्या आंदोलनाबाबत त्या मुद्द्याबाबत असं आहे तुम्ही निर्णय चुकला म्हणजे तुमचं आयुष्य चुकलं फार तुम्ही काही बेमानी केली लोकांसोबत असं होऊ शकत नाही आम्ही त्या मुद्द्यासोबत प्रामाणिक असलो पाहिजे हे फार महत्वाचं आहे कर्जमुक्तीचा धागा जो या काहीनं आम्हाला बांधला जे काही पदर फाळून जे आमच्या मनगडाला जे बंधन मानलं ते बंधन त्या बंधनासाठी बच्चूकडून मराले सुद्धा तयार राहील आहे काही काळ कमी जास्त होऊ शकतो मान्य आहे पण आंदोलन उभं करणं काही फार मोठी गोष्ट नाही आता आपण सगळे तयारीचे पक्के पट्टे झालो आहे त्याच्यानं आता आपल्या मंडळातलं आंदोलन धोक्यात गेलेलं आहे त्याच्यानं ते आंदोलनाची तयारी ही काही फार मोठा विषय आपल्यासाठी आणि तुम्ही सगळे समजदार आहात आपण हेच घेऊनच शिवाय नाही यज भेटलं तर आंदोलन काही आपल्याला काही कोणाची परवानगी पाहिजे नाही काही कोणाची परवानगीची गरज नाही आहे त्याच्याला आज मनोज दादा इथं हो आले तुम्हालाही बरं वाटलं आम्ही ओबीसी नेत्यांनाही यावं अशाही अपेक्षा होत्या ते नाही आले तर त्यांचा प्रश्न आहे ते नाही आले म्हणून ते वाईट आहे असंही आम्हाला मनायचं नाही आहे ते आम्ही असं म्हणू शकणार नाही माझा शेतकरी सगळ्या जातीत सगळ्या धर्मात तो सगळ्या पार्टीचाही आहे गटातटात आहे आणि तो शेतकरी म्हणून उभा राहत नाही हे आतापर्यंत आयुष्यात सुद्धा आहे तो शेतकरी म्हणून उभा राहिला पाहिजे ज्या पद्धतीनं सगळ्या नेत्यांनी विचार केला मनोजदानी आज विचार केला का मी जरी एका मराठासाठी लढत असलो तरी सुद्धा माझा मराठा सुद्धा शेतकरी आहे आणि ओबीसी हा शेतकरी दुखी आहे एवढं समजून ते इथं येणं ही फार मोठी गोष्ट आहे त्याच्यातल्या त्यांचं त्यांनी सुद्धा येणाऱ्या लढ्यामध्ये आपण निश्चितच पुढची बैठक आपण घेऊ कशा पद्धतीनं लढता आला पाहिजे उद्याचं आंदोलन आहे ते कुठं करायचं काय करायचं ते मिटिंग नंतर आपण लगेच कारण आज हा मंगल कार्यालयात आपले कार्यकर्ते बसलेले आहेत आपण शिफ्ट केलेला आहे बैठक झाल्यानंतर पुन्हा आपला वाजता आपण इथे येऊ आणि पुढच्या आंदोलनाची दिशा घेऊ धन्यवाद जय जय 还是忙一个，再重复。